दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टी झालेल्या ठिकाणची आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून शासन दरबारी झालेली नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर सीना नदीला पूर आलेला आपण चित्र पाहिलेलं भयानक वास्तव खरं तर आपण पाहू शकता. मंगळवेढा Solapur हा जुना रस्ता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरं तर किती मोठा खचलेला आहे आणि परिस्थिती पाहायची असेल तर आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठीच एवढे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि खरं तर आता शिंगोली गावामध्ये किंवा तरड गावामध्ये पूर परिस्थिती येऊन गेल्यानंतर काय परिस्थिती झाली किंवा त्या माणसाच्या भावना काय आहेत हे आम्ही आमच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आपण पाहू शकतो या ठिकाणचं या ज्या ज्या ठिकाणी खरं तर अतिवृष्टी झाली, खरं तर भयानक परिस्थिती आहे.
एक
कोण सुद्धा नाही.
पंचनाम्यासाठी
दोन कोण सुद्धा बाकीचे आले नाही. ते आमची काहीतरी एक चार पुढारी लोक ह्यांनीच आणून आम्हाला खायचं फक्त अन्न दिले,
महामंडळ जेवढे आमचे
हा
बाकीचं काय नाही.
परिस्थितीमध्ये एवढं बेकार परिस्थिती ना, अशी ती लय बेकार होती सध्याला.
हम्म
ती घरातलं घरातून बाहेर पडत.
हा, मी स्वतः छाती एवढ्या पाण्यातनं बाहेर निघालेले.
होय
पलीकडे अमृतधारावर खा जेवण भेटत होतं, मग ते जेवण घेऊन येताना मला छाती एवढं पाणी स्वतःला लागलं होतं, मी स्वतः त्यातनं बाहेर आले.
हा हम्म हा होय
हा, आणि त्यात जे किडे मुंगे जे अंगावर चढत होते हे जे एवढं भ्या वाटायचं ना, आयुष्यातनं निघून जाईल अशी परिस्थिती होती त्या टायमाला.
हा हम्म होय
पाय तेवढेच घसरत होते, पाणी तेवढेच वडा लागलेलं होतं, तरी सुद्धा तीन लेकरं माझी घरात होती म्हणून मला ती पाणी वंडून पलीकडे जावं लागलं.
होय खरं हम्म हम्म हम्म
भिजलेले अन्न माझे पूर्ण भांडे, कमरे एवढं पाणी होतं, पूर्ण भांडे माझे असे घरात पवत होते.
होय
हा, प्यायला पाणी नव्हतं, गॅस घ्याय गेले तर पाणी पूर्ण, आणि घरातला साप सुद्धा बसलेला होता.
होय.
हा.
घराची परिस्थिती आत घरामध्ये जावं ला जावं वाटत नव्हतं. नुसता चिखल सगळा, घाण सगळी, वास मरणाचा येत होता. आता अजूनसुद्धा आम्ही केलंयच आपण, तरी पण आम्हाला घरामध्ये जायचं इच्छा नाही आहे. आणि ती आम्ही कशी तरी बळबळ ही करून इकडं कसं तरी करून खातोय, खायला लागलोय, लोकांनी दिलेलं का होईना, पण तरी पण आता पुन्हा डबल पाणी यायला लागले, त्याची भीती वाटायला लागली. आम्ही म्हातारी माणसं, एकतरी काम नाही, धंदा नाही, आम्ही काय करायचं? माझ्या नवऱ्याचा पाय मोडलेला आहे. दोन वर्षाखाली माझा एक मुलगा वारला आहे, एक.